हम्म इथून होणार आहे दिवस. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर आज सप्तमी श्राद्ध आहे आणि आज म्हणजे तिच्या आजोबांचे पित्र आहेत. तर आम्ही आता दोघी पण चाललो आहे सकाळी सकाळी तिकडं पलीकडं. तर आता पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळं आता रोजच कुठं ना कुठं पित्र असतात. तर आज सकाळी सकाळी सर्व आवरले. ऋग्वेद ऋषांक शाळेत गेले, शनिवार असल्यामुळं आज बाजार पण होता. सकाळी बाजार पण झाला आहे, पण निवडायचं तसंच ठेवलं आहे बाजार. म्हटलं आल्यावर बघू, कारण काय होतं पितरपाटामध्ये सर्वजण भरपूर असे जीव लोक जीव घालत असतात. पुरणपोळीचा स्वयंपाक आणि भरपूर असा स्वयंपाक असतो, तर त्यामुळं सगळ्याजणी मिळूनच स्वयंपाक करावा लागतो पितरपाटामध्ये. तर त्याच्यामुळं आता ज्योती आणि मी चाललेलो आहोत सकाळी सकाळी. दगड फोडून राहिले.
उन्हाळ्यापर्यंत होईल.
हम्म इथून होणार आहे दिवस. एकोणीसशे बहात्तर साली ना या पाटाचं काम झालेलं आहे आणि त्यावेळेसच पुलाचं पण काम झालंय. तर तो जुना पूल आहे ना, खूप असा धोकेदायक झालाय, त्याच्यामुळं आता हे सरळ असं पूल होणार आहे. आता इकडं काय होतं, कारखाना जवळ असल्यामुळे ना खूप रहदारी, ट्रॅक्टर असतात ऊसाचे. ऊसाचे ट्रॅक्टरचं तर पारच तोंडवर होऊन जातं, म्हणजे असं वजाचे ट्रॅक्टर असतात ना, तर ते उल्लेर होऊन जातात इथं वाकाणाला हे करताना. त्यामुळं आता सरळ असं पूल होणार आहे नवीन. तर भीतीच वाटत होती, पाटाला पाणी आलं ना तर पुलाच्या एकदम असं खेटून चालायचं पाणी. तर साडी काय वर दिसू राहिली याच्यामध्ये?
हम्म.
काय काय स्वयंपाक झालाय, काय काय राहिलाय. तर चला, मंगल एकटीच आहे स्वयंपाक करायला, वहिनी गेलेल्या आहेत पुण्याला बाळ सांभाळायला एका भाच्याचं.
मस्त तर्री झाली मस्त.
त्यामुळं आता इथं सगळा स्वयंपाक करायचा आहे मंगलला, पण मग त्यामुळं आम्ही लवकरच आलोय. तर आता अगोदर तिने सर्व करून घेतलंय, वड्या, काय बारीक निरीक असन, मिक्स भाजी, कढी आणि खीर, हे सगळं करून घेतलं. आमटीही भरपूर अशी केली, आमटी भात सगळं काही. तर आता इथं थापीव वड्या करत आहे मंगल. तर इथं मिक्स भाजी पण करून घेतली.
माझे पिल्लू, माझे पिल्लू काय करते अन्नाला.
ज्योतीच्याच हातच्या पोळ्या खायच्यात आज अन्नाला. हा आहे ना काका,
मग तिच्या आज्याचा जीवच होता तिच्यात.
लय जीव होता सगळ्यांपेक्षा माझा जास्त जीव होता, खरंच होता.
सगळ्या पोळ्या तू कर आता.
आमचा सगळ्यांचा जीव आहे, तसं काय नाही.
करू शकते मी, काहीच
आहे ना रे गोलू, आत्याला म्हणा सगळ्या पोळ्या कर तू सगळ्या.
ती म्हणा ताई, ताई तुझ्या आईच्या पोळ्या लय भारी आहेत गाड्या, मला खायच्या.
मला मी काही जरी बनवलं ना ऐश्वर्या, पहिलं काय आपल्याला येतं का सुरुवातीला?
हा, अण्णांना आवडायचं.
अण्णांनी कधीच नाव नाही ठेवलं, कधीच नाही.
मी इकडून बसते हवेला जरा.
बब्या हाय बब्या, हा कर. काळी भाजी करायला लावली बाई एक दिवस मला.
सगळ्या आजोबांना लय नातीचं कौतुक.
मग
हा, सगळे आजोबा तसेच. हे हे गोई, ए गोई, काय करा बाबा गोईला, माणूस पाहिलं का लगेच लढत लबाड.
लई घ्या वाटत लई घ्यावं वाटत.
हा
हा
भित्रे रांची तिच्या आता भेट नाही लय भित्रे.
जास्त घाबरत होती. हम्म. तर इथं आता पित्राला भरपूर असे माणसं जेवायला येत असतात, त्यामुळं पाच किलोचं सहा किलोचं पुरण घालण्यात येतं आणि भरपूर अशा पोळ्या आपल्याला करावं लागत असतात.
दोन चार माणसं फार दहा बसून
आज आता अण्णाचे पित्र आहेत आणि ज्योतिबाई करते पोळ्या. आज ज्योतीच्या हातच्या पोळ्या खायच्या आणि अक्का भाजायला आहे. <laughs>
तिच्या आज्याला खायच्यात म्हणा, तिच्या आजच्या पोळ्या.
आज्याला खायच्या पोळ्या. पित्र आहे आज.
तिच्या आजच्या.
आज सप्तमीचं पितृश्राद्ध आहे सप्तमीचं.
सप्तमी
विराज बसलाय मांडीवर, आम्हाला बघितल्यावर रडतोय विराज, आहे ना?
वाढला का स्पीड आता?
हा,
हा स्पीड बघा स्पीड.
एकदा हात बसूच तर पातळ येतील पण मस्त.
हात बस मस्त आहे ती.
तर आमचं खूप असं मोठं कुटुंब आहे. तर माझे वडील आणि ते सात सात भाऊ होते, तर आता तीन भाऊ त्यामधले वारले. माझे वडील, ज्योतीचे आजोबा आणि आता मोठे चुलतेही वारले, त्यांचंही श्रा वर्षश्राद्ध झालं. तर तिघांचं पितृश्राद्ध असतं आणि आम्ही सर्व जमा होत असतो तिथं श्राद्धाच्या वेळेस. तर सर्व मिळून मिसळून आम्ही सर्व कामं करत असतो. तर अशा पद्धतीने आता आता आज अण्णांचं श्राद्ध आहे आणि सर्व असं केलेलं आहे. चल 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 विकी, असं दिसायचं बाई लहानपणी, एकदम असं दिसायचं.
हा, अगं नुसता हातपाय नाचून खेळतो भारी, लय मस्त खेळायला लागलो, लय मस्त खेळायला.
हा. तर आमची अक्का पहा, म्हणजे ज्योतीची आजी, आता सध्या आजीचं वय पंच्याहत्तर आहे आणि बघा अजून कशा पोळ्या भाजते. तर सर्व अशा पोळ्या आहे ना आजीने भाजल्यात. तर ज्योतीने थोड्या पोळ्या केल्या, नंतर मी पोळ्या लाटल्या, तर सर्व पोळ्या मी लाटून दिल्या आणि अक्काने भाजलेल्या आहेत. तर अशा आमच्या चुलत्या आहेत आणि पहिल्यापासून त्या सर्व कामं करतात स्वतःच्या हातानं. आणि मस्त अशा या वड्या पण मी ह्या थापलेल्या वड्या आहे ना कापून घेतल्या छान अशा. तर सर्व काही पितरांसाठी करावं लागतं. तर आपण आगारी टाकतो ना, तर कावळे पण बाहेर इतके ओरडू राहिलेत ना, तर आगारी पण आता टाकणार आहोत. सर्व आवरले आता. तर चला आगारी कस कशी टाकतो तर ते बघूया आता. तर अशा पद्धतीने ना ह्या वड्या करून घेतल्या. तर याला पाटवडी पण म्हणतात, थापी वडी पण म्हणतात आणि बेसनवडीही म्हणतात. तर काही काही भागामध्ये याचीच वड्या वड्या रशी करतात, खीर करतात. तर याचंच मोठं मोठं पातेले भरून जेवण करत असतात. पण आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो आणि ताटी लावण्यासाठी हे सर्व पदार्थ करत असतो.
तर अशा पद्धतीने ह्या भरपूर अशा वड्या पण करून घेतलेल्या आहेत आणि आता आतमध्ये हे उडदाचे वडे पण तळत आहेत. तर पितृपक्षात आपण उडदाचे वडे पित्रासाठी केलेच पाहिजे. तर हे हा खूप महत्त्वाचा मेनू आहे. तर यामुळं आपले पित्र आहे ना खुश होतात. तर उडीद वडा नक्की करा पितृपक्षात. तर आपलं पित्र प्रसन्न होण्यासाठी उडदाची डाळ भिजू घालून आणि मिक्सरमधून बारीक करून त्यामध्ये मीठ मिरची सर्व टाकून आणि अशा पद्धतीने आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे खूप छान पण लागतात, पौष्टिक पण असतात आणि अशा पद्धतीने हे वडे पितृपक्षात करत असतात. इकडे येतं ते, इकडे ओरडतोय कावळा,
द्या ना आवाज.
चला या अण्णा, या जेवा.
जेवा, पोटभर जेवा.
हा या.
ओरडतोय कावळा.
आधी काय आलाय
हा. तर आपल्या हिंदू धर्मातील या गप्पा मारण्याच्या गोष्टी नाही. तर तो पहा कावळा पूर्ण असा नैवेद्य खाऊन गेला आणि नंतर कावळ्यांचा आरडाओरडाही परत ऐकू आला नाही. ज्यावेळी आपण नैवेद्य ठेवतो ना त्यावेळीस कावळे खाऊन जातात आणि नंतर आरडासुद्धा त्यांचा ऐकू आलेला नाही.
मला आतमध्ये बसलो होतो, पण मला शंका झाली.
हा. आडवा घ्या.
पण ती करीत नाही.
साक्षीची पोळी बाय किती फुगली आहे का?
एक दिवस आपण तिचंच सगळं ठेवू आयटम.
हा हा हा.
तुम्ही जेवायला फक्त.
अरे बापरे,
हा पण घरून जेवून या, टाईम होईन इथं.
तिच्या चपात्या टोपलं भरून चपात्या लाटून
घरून जेवण या म्हणजे वा चांगलं आहे गड्या मग असं.
नाही नाही, मग इथं आल्यावर वेळ होईन ना, परत जेवा.
मग तुमच्या सोयीनेच घ्यावं लागेल आम्हाला.
हम्म.
नाश्ता करून येऊ.
चपात्या जर लाटल्या तिच्या चपात्या फुगात्यात, पोळ्या फुगात्यात. करायचं आता ती शाळा म्हणलं मग ते.
असंच हळूहळू शिकत माणूस, होय?
हम्म.
असंच हळूहळू शिकत म्हणलं, आम्ही असं शिकलेलो आहे लहानपणी.
होय आका.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सर्व हसत खेळत स्वयंपाक केला, सर्वांचे जेवण पण झाले, भरपूर असे पाहुणे पण आले होते. तर माझी लहानी बहीणही आली होती, मेहुणे पण आले होते जेवायला. तर आता आम्ही चाललोय आमच्या घरी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.